नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज नऊ जानेवारी. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या पाच जिल्ह्यांना अलर्ट आहे. जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, दक्षिण भारतापासून तर अरबी समुद्रामध्ये उत्तर कोकणापर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मित्रांनो राज्यात आज पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी या पावसामध्ये वारे देखील बघायला मिळू शकतात. त्यामध्ये मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतर सर्वात आधी जो काही किनारपट्टी लगतचा भाग आहे या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर पावसाचा जोर आहे तो उत्तरी भागामध्ये थोडासा जास्त राहील दक्षिण भागापेक्षा. त्यामध्ये उत्तर कोकण तसेच नाशिकचा आसपासचा परिसर, नाशिकचा पश्चिम पट्टा, नाशिकचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी लागू शकते. हे जे वातावरण आहे मित्रांनो हेच दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही पूर्वेकडे सरकणार आहे, काही भागात उत्तरेकडे सरकणार आहे. त्यामुळे इतर भागामध्ये देखील पाऊस वाढणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर नाशिक, नाशिकच्या आसपासच्या प परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर राहील. हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुणे आणि पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये आहे. तसेच इकडं सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसेच कोकण विभाग आणि कोकण किनारपट्टी या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तरी भागामध्ये नाशिकचा उत्तरी परिसर तसेच इकडं मनमाड, मालेगाव, साक्री, धुळे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस बघायला मिळेल. तर एकदम कडेचा जो काही पश्चिम भाग आहे त्यामध्ये अहवा, नवापूर तसेच नाशिकचा पश्चिम पट्टा या परिसरामध्ये दुपारीच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह नाशिक, निफाड तसेच सिन सिन्नरच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये मालेगाव, धुळे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत हलका पाऊस बघायला मिळेल. तसेच एकदम कडेचा पश्चिम पट्टा नवापूर, अहवा या परिसरामध्ये पाऊस संध्याकाळपर्यंत थोडाफार आणखी वाढण्याची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नाशिक, नाशिकच्या उत्तर प पश्चिम भागामध्ये बहुतांश भागामध्ये आहे. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नगर शहरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण तर पश्चिम भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता घारगाव, अलकुटी, मंचर, जुन्नर या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच इकडं श्रीरामपूर आसपासचा परिसर, संगमनेरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता.
या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची हजेरी रात्रीपर्यंत लागू शकते. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये बघायला मिळेल. तसेच अमरावती भागामध्ये देखील आज ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता. नागपूर विभागामध्ये आज पावसाची शक्यता कमी आहे, परंतु रात्री मध्यरात्री हे जे वातावरण आहे हे काहीसं पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट देऊ नागपूर विभागामध्ये तसंच अमरावती विभागामध्ये पाऊस वाढणार आहे की नाही. एकंदरीत मित्रांनो, आज दिवसभरात मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये, कोकण विभागामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर राहील. मुख्यत्वे करून नाशिक आणि नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये सर्वाधिक जोर नाशिक आणि नाशिकचा जो काही उत्तर पश्चिम पट्टा आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये निफाड, येवला वगैरे या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम पाऊस एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो, हा जो पट्टा आहे नाशिक ना अहमदनगरचा पश्चिम भाग तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये पावसाचा जोर इतर भागांपेक्षा आज जास्त राहण्याची शक्यता आहे. ही होती आज दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.